बाजार समिती लासलगाव आवक 1089 क्विंटल, कमीत कमी 3700 सरसंद्र 4421, जास्तीत जास्त 4460 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर आवक 636 क्विंटल, कमीत कमी 3000 सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4456 रुपये क्विंटल. बाजार समिती माजलगाव आवक 781 क्विंटल, कमीत कमी 4000 सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. बाजार समिती पाचोरा आवक 145 क्विंटल, कमीत कमी 4100 सरसंद्र 4211, जास्तीत जास्त 4337 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक 5000 क्विंटल, कमीत कमी 4105 सरसंद्र 4375, जास्तीत जास्त 4555 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4400 रुपये. बाजार समिती मालेगाव वाशिम आवक 430 क्विंटल, कमीत कमी 3900 सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता आवक 27 क्विंटल, कमीत कमी 4281 सरसंद्र 4315, जास्तीत जास्त 4350 रुपये. पिंपळगाव ब पालखेड आवक 656 क्विंटल, कमीत कमी 3000 सरसंद्र 4475, जास्तीत जास्त 4511 रुपये क्विंटल. सोलापूर आवक 115 क्विंटल, कमीत कमी 4150 सरसंद्र 4400, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक 5937 क्विंटल, कमीत कमी 4250 सरसंद्र 4305, जास्तीत जास्त 4360 रुपये क्विंटल. बाजार समिती जळगाव आवक 302 क्विंटल, कमीत कमी 4050 सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4350 सरसंद्र 4380, जास्तीत जास्त 4418 रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर आवक 440 क्विंटल, कमीत कमी 3700 सरसंद्र 4250, जास्तीत जास्त 4490 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 164 क्विंटल, कमीत कमी 3800 सरसंद्र 4375, जास्तीत जास्त 4390 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 503 क्विंटल, कमीत कमी 3805 सरसंद्र 4225, जास्तीत जास्त 4540 रुपये क्विंटल. बाजार समिती अवी आवक 320 क्विंटल, कमीत कमी 3500 सरसंद्र 4050, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 390 क्विंटल, कमीत कमी 4000 सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 38 क्विंटल, कमीत कमी 4300 सरसंद्र 4410, जास्तीत जास्त 4480 रुपये क्विंटल.
वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 4215, सर्वसाधारण 4500, जास्तीत जास्त 4750 रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी 4150, सर्वसाधारण 4300, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक 1260 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण 4180, जास्तीत जास्त 4310 रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक 38 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकरदन पिंपळगाव रेणू आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण 4150, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 105 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसाधारण 4100, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 650 क्विंटल, कमीत कमी 3705, सर्वसाधारण 4080, जास्तीत जास्त 4455 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक 243 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसाधारण 4320, जास्तीत जास्त 4470 रुपये क्विंटल. बाजार समिती दिग्रस आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4275, जास्तीत जास्त 4390 रुपये क्विंटल. बाजार समिती वणी आवक 240 क्विंटल, कमीत कमी 4230, सर्वसाधारण 4300, जास्तीत जास्त 4425 रुपये क्विंटल. सावनेर आवक 24 क्विंटल, जास्तीत जास्त 4075 रुपये क्विंटल. जामखेड आवक 36 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. गेवराई आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती परतूर आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण 4300, जास्तीत जास्त 4460 रुपये क्विंटल. बाजार समिती तेल्हारा आवक 130 क्विंटल, कमीत कमी 4090, सर्वसाधारण 4180, जास्तीत जास्त 4260 रुपये क्विंटल.